हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा आम्ही काय केले, आम्ही कापले कलिंगड. कोण दिले बाळ कलिंगड? आजोबा, वांगीचा आजोबा. हम्म? हसती तिकडं आप्पा आहेत. आम्ही सगळे खातोय कलिंगड. आम्ही आज स्वयंपाकच बनवला नाही. तर आई म्हणतात मी जेवण करत नाही, मी जेवण करत नाही, मग मी स्वयंपाकच केला नाही. होय आई, तुम्ही जेवला तर मी स्वयंपाक करते, नाही तर नाही.
मला भूकच नाही.
आईला काय झालं, 2-3 दिवस झाले आजारी असल्यामुळे तोंडाला चव पण नाही आणि भूकच नाही. आपलं सकाळपासून आम्ही मॅगी खाल्ली, मी ह्यांनी न आप्पांनी. नंतर न शेंगा उकडल्या होत्या, शेंगा दिलत्या तिकडून पप्पांनी, कलिंगड दिलतं. आता कलिंगड कापला अर्ध राहिलेलं आणि तीच खाल्लं. आता मस्त असा मसाला भात करायचा आहे छानपैकी.
आता 1:30 1:45 वाजले.
4 वाजता करू होय. <clears throat> स्वयंपाक नाही, सारखं भाकरी कालवण भाकरी कालवण खाऊ वाटणार काय होईना. संध्याकाळी मस्त अशा चपात्या आणि काहीतरी भाजी बनवू. पण आता दिवसभर नाही काय केलं, मसाला भात केला. आई तर शेंगा दोन चार खाल्ल्यात, कलिंगड खाल्ले. त्यांना म्हणलं एक भाकर करते तर म्हणतात त्याला भाजी काय करू. होय.
काय करायची भाजी?
आजच्या दिवस तारांबळ आहे आमची. उद्याच्या रविवारी आम्ही बाजाराला जाऊ आणि आणू. इकडे शेंगा उकडलेलं पण दाखवतो तुम्हाला. आणि या तुम्ही सगळी पण मस्त अशा उकडलेल्या शेंगा, भाजलेल्या शेंगा आणि कलिंगड खायला. आतमध्ये भाजून ठेवल्या, काल भाजल्या होत्या, आज उकडल्या. हो का? इकडं भाजलेल्या शेंगा इथं, इकडं उकडलेल्या शेंगा, तिकडं भात करायचा आहे. पण अगोदर म्हणलं छानापैकी कलिंगड खावं आणि नंतर ना भात करावं. तर आहे चाललंय आमचं सगळं काम. देवाचं घर आम्ही मस्त असं आवरलं, ते पण तुम्हाला मी दाखवते. हो का, लय मोठी खोली आहे पण वाटत नव्हती. छान अशी आवरली, कपाट मोडलं. हे आमचं देवाचं घर आहे. इकडं आम्ही ज्वारी बाजरी ठेवतो. तर असू द्या, चला म्हणलं काढा मस्त असा व्हिडिओ. आज लोणचं काय नाही दाखवत, त्याच्याला दाखवले, इंस्टाग्रामला दाखवले. तर टाका, कोणाला लोणचं घ्यायचं असलं तर लोणच्यासाठी ऑर्डर पटकन टाका पटापटा. छान असं गावरान पद्धतीने बनवलेलं लोणचं आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि लोणच्यासाठी नंबर 9763308429 असा नंबर आहे. तर माझ्या अगोदरच्या व्हिडिओ पण आहे, पण आता ह्या वेळेस नाही टाकत मी. आणि टाका ऑर्डर घ्या, छान असं लोणचं खावा मस्तपैकी मसाला भात. मी पण आता मसाला भात आणि लोणचं खाणार. इकडं कसं काय वाटतंय?